आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊन ये. कणा कणात तू, मना मनात तू, जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला तू रे, तुला पाहू किती.
सीवूड्स माऊली सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी भव्य नवरात्रोत्सवाचे आयोजन केले जाते. यंदा या मंडळाचे तिसरे वर्ष असून काल मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात माऊलीचे आगमन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि पारंपरिक पद्धतीने देवीचे आगमन झाल्याने परिसरात सणासुदीचे वातावरण रंगले. पावसाचा जोर असतानाही आपल्या लाडक्या देवीच्या आगमनासाठी कार्यकर्ते, महिला, पुरुष, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व शाखा प्रमुख कुणाल निर्भवणे यांच्या अध्यक्षतेखाली देवी 10 दिवस विराजमान राहणार असून या कालावधीत दररोज गरबा तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या दांड्यामध्ये नागरिकांसाठी दररोज भव्य लकी ड्रॉ ठेवण्यात आला असून आकर्षक बक्षिसांचा वर्षाव होणार आहे. यामध्ये इलेक्ट्रिकल स्कूटर, सोने, स्मार्ट टीव्ही, मोबाईल, किचन अप्लायन्सेस, इतर अनेक भेटवस्तूंचा समावेश आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्री कुणाल निर्भवणे यांनी केले आहे.
यंदा मंडळाने उभारलेल्या देखाव्याला विशेष आकर्षण लाभले आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचा देखावा उभारण्यात आला असून बाळासाहेब ठाकरे आणि आनंदीजी यांचे नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्याचे आणि शिवसेनेची सत्ता आणण्याचे जे स्वप्न आहे ते साकार करण्याचा मानस शाखा प्रमुख व संस्थापक अध्यक्ष कुणाल निर्भोणे यांनी या देखाव्यातून व्यक्त केला आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सीवूड धारावी सीवूडची माऊली नवरात्र उत्सव आपण जल्लोषात साजरी करतो. या वर्षी आपण सीवूडची माऊली या आगमन सोहळा भव्य दिव्य आपण केला आणि विभागातल्या नागरिकांनी खूप प्रतिसाद दिला. दरवर्षी विभागातले लोक प्रतिसाद देतात. यावर्षी विभागातल्या लोकांनी खूप दिला. पाऊस पडत होता, पण सर्व महिला वर्ग, पुरुष वर्ग, लहान बाळ सगळे तुम्ही बघू शकता. आता पण मागे किती जण आहेत त्या. आणि आगमन सोहळा हा आपण पारंपरिक पद्धतीनेही केला आणि
10 दिवसामध्ये इथे कशा सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहे?
10 दिवसांमध्ये आपण रोज रास गरबा ठेवणार आहोत व रास गरबामध्ये जो विजेता असेल त्याला आपण LED TV, Android mobile, सोन्याची नथ, पैठण्या वगैरे असे लहान मुलांना गिफ्ट ठेवलेले आहेत आणि लकी ड्रॉ मध्ये आपण स्कूटी देखील ठेवलेली आहे. आणि विभागातल्या सीवूड धारावी मधल्या विभागांना मी आवाहन करतो की या बक्षीस लयलूट करायला या.
या नवी मुंबई महानगरपालिकेचा एक मोठा दिखावा दिसत आहे आणि तुम्ही साहेबांचे स्वप्न साकार असं तुम्ही थीम ठेवले, हे नेमकी काय संकल्पना आहे तुमची तरी?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होते की नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकावायचा आणि ती इच्छा नेरूळ, नवी मुंबई व वाशी नवी मुंबईमधनं सर्व माझ्यासारखे छोटे मोठे कार्यकर्त्यांनी सगळा ही जिद्द घेतली आहे की जो नवी मुंबई महानगरपालिकेला भगवा फडकवायचा आहे.
जसं बघितलं गेलं तर नवरात्र उत्सव हा मोठा धूमधामात साजरा होतोय आणि स्थानिक नागरिकांना काय आव्हान कराल आणि काय आश्वासन द्याल?
स्थानिक नागरिकांना आश्वासन करेल की हे न येणारा गरबा रासदांडिया आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बक्षिसांचा लयलूट करायला या. आपली शिवसेनेची देवी आहे, तुम्ही या, एन्जॉय करा, मस्त मजा करा.
10 दिवसाच्या शारदा नवरात्रीमध्ये आपण आता म्हणाला की भगवा फडकायचं आहे, पण त्या व्यतिरिक्त आपली देवीच्या चरणी काय प्रार्थना आहे?
देवीच्या चरणी प्रार्थना हीच आहे की विभागातले सगळे नागरिक आनंदात राहावे व सर्व आम्ही मित्रमंडळी जे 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 विभागातले मित्रमंडळी आहेत ते मला सपोर्ट करत आहे, ते सगळे आनंदित राहावे.
जसं बघितलं गेलं तर तुम्ही मगाशी सांगितलं की शिवसेना पक्ष, कोणता शिवसेना पक्ष हा तुम्ही देखील उल्लेख नाही केला, तर उल्लेख करा.
आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे कट्टर मावळे आहोत आणि शिंदे साहेबांचा झेंडा फडकेल महानगरपालिकेला.
शिवसेनेमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेवर ह्या वर्षी एक हाती सत्ता आपण घेणार का शिवसेनेची, का त्यासाठी बीजेपीची मदत लागेल आपल्याला?
शिंदे साहेब आहेत, आम्ही एक हत्ती सत्ता घेऊ.
Vaartankan bureau report, Seawoods.